प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
आज सकाळी जे आहे महाराष्ट्रामध्ये अत्यंत धक्कादायक आणि दुःखद घटना घडलेली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं असं दुःखद निधन झालेलं आहे. महाराष्ट्राचे शेतकऱ्यांची कैवारी म्हटलं तर शरद पवार यांचं नाव घेतलं जातं आणि त्यानंतर त्यांचे जे पुतणे आहे अजित पवार यांची धुरा त्यांनी सांभाळलेली होती आणि आज त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. शेतकऱ्यांचा त्यांच्यावरती विश्वास होता, परंतु आज या ठिकाणी आपण येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आहोत आणि शेतकरी जे आहे कांदा विकण्यासाठी या ठिकाणी या आवारामध्ये आलेले आहेत. त्यांच्या भावना आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मला हे सांगा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज अपघाती दुःखद निधन झालं, काय भावना आहेत तुमच्या?
हे अत्यंत दुःखद घटना घडलेली आहे. हे घडायला नव्हतं पाहिजे. महाराष्ट्रावर हे खूप मोठं संकट कोसळलं आहे. तर जे शेतकऱ्यांचे कैवारी शरदचंद्रजी पवार साहेब यांचे पुतणे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आज आपल्यात नाही आहे. हे दुःखद बातमी ही. तरी पण एक सरकारला आमची अपेक्षा आहे शेतकऱ्यांच्या की कांद्याला हे बाजारभाव वाढले पाहिजे. 1000 रुपयांनी काहीच होत नाही. खर्च एकरी खर्च 50-60 हजार रुपये होतो, त्याच्यात उत्पन्न निघतं 40,000 रुपये, त्याच्यात काही परवडत नाही आहे. या शेतकऱ्यांच्या समस्या सरकारने थोडं लक्ष घातलं पाहिजे.
म्हणजेच एकंदरीत आपण जर बघितलं तर यापूर्वी जे आहे शरद पवारांनी अनेक वेळा कांदा बाबत जे आहे निर्णय घेतलेले आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत संसदेमध्ये सुद्धा प्रश्न मांडलेले आहेत आणि आज त्यांचे पुतणे होते, त्यांनी त्यांची धुरा सांभाळलेली होती, त्यांचं अपघाती निधन झालं. याच्यानंतर पुढं जो आहे शेतकऱ्यांचे प्रश्न उचलण्यासाठी सुप्रिया सुळे आहेत, त्यांच्यावरती किती विश्वास आहे?
हो, 100% त्यांनी विधानसभेत हा मुद्दा मांडला पाहिजे. शेतकऱ्यांनी पिढ्यानपिढ्या त्यांचा विश्वास दाखवलेला आहे, हे त्यांच्या पूर्ण गोष्टी लक्षात आलेल्या आहे. पण त्याचं आपले हे अजितदादांचे थोडं दुःखद निधन झाल्यामुळं या गोष्टी अत्यंत महाराष्ट्राला वाईट वाटतंय.
म्हणजे या ठिकाणी हे शेतकरी आहेत, त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी सांगितलेल्या आहेत का शेतकऱ्यांचे जे कैवारी आहेत अजितदादा पवार त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये कांद्याचे दर जे आहे नेहमी कोसळत असतात आणि त्याविषयी जे आहे संसदेमध्ये प्रश्न मांडून या ठिकाणी कांद्याचे दर कशाप्रकारे वाढतील याकडे जे आहे इतर नेत्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. मला सांगा भाऊ, आज जे आहे महाराष्ट्रावरती एक प्रकारे संकटच कोसळलेलं आहे, अजित पवारांचं दुःखद निधन झालेलं आहे, काय भावना आहेत तुमच्या?
आम्ही सर्वप्रथम मातुल ठाणगावच्या वतीने अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. खूप मोठं संकट आहे, असं घडायला नको होतं ते, पण आपत्कालीन घटना आहे, ते काय बद्दल खूप दुःखद घटना झालेली आहे. त्याबद्दल आज आपण कांद्याच्या भावाविषयी बोलण्यासारखा दिवस नाही हा, पण आजचा दिवस खूप काळा दिवस मानला गेलेला आहे. परंतु सरकारनं याविषयी थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. सुप्रियाताई सुळे असतील, खासदार असतील, आपले जे केंद्रात बसलेले माणसं आहेत, त्यांनी थोडाफार विचार केला गेला पाहिजे. आजची परिस्थिती म्हणजे आज 2100 रुपयाला गोणी झाली, 10 26 8 21 घ्या, कोणती गोणी घ्या, काही भाव बघा किती भयानक आहे. आजच्या वाजता कांदा आज 1000 रुपये बरेचसे आमच्या गावातले नग गेले, 1000-1100 रुपये सरासरी नग चाललेले आहे आज. त्यामुळे सरकारनं थोड्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
त्याविषयी आमचं थोडंसं आहे बा सरकारला सांगणं आहे, सुप्रियाताई असतील, बाकी केंद्रात जे मंत्री बसलेले आपले महाराष्ट्र राज्याचे, यांनी याच्याकडे थोडं लक्ष द्यावं, एवढी आमच्या सरकारला विनंती हात जोडून. आजची परिस्थिती शेतकऱ्यावर खूप भयानक आहे. सोयाबीनचे दर बघा, मका बघा, 16-17च्या वर मका आज जात नाही. खूप भयानक आहे. आज शेतकरी आज आला अशी वेळ आहे, काही काही शेतकरी आत्महत्येच्या याच्यात चाललेले आहे. ॲव्हरेज नाही कांद्याला, एकरी 60-70 क्विंटलचा ॲव्हरेज आहे, अशी गोष्ट आहे. तर सरकार एवढी विनंती हात जोडून, शेवटी सरकार मायबाप आहे, तेच शेतकऱ्याच्या काही वर आहे, असं लक्ष द्यावं ही आम्हाला विनंती आहे हात जोडून बस.
या ठिकाणी त्यांनी आपल्या भावना ज्या आहे व्यक्त केलेल्याच आहे. त्यांनी सांगितलेलं आहे का आजचा जो दिवस आहे तो बोलण्यासारखा नाही, कांदा या भावावरती बोलण्यासारखा नाही, कारण राज्याने जो आहे एक उपमुख्यमंत्री हरवलेला आहे, त्याचबरोबर राज्याचा एक चांगला उमदा नेता देश या महाराष्ट्राने हरपलेला आहे आणि त्यांची भावना या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेली आहे. दुसरे सुद्धा शेतकरी, मला सांग भाई, भाऊ काय नाव आहे तुमचं?
योगेश मोतीराम नागरे.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही मातुलठाण.
काय म्हणाल तुम्ही, आज जे आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आहे त्यांच्याविषयी काय भावना प्रकट करणार?
काय, एक चांगला नेता हरपला.
अच्छा.
जर शेतकऱ्याचा मायबाप होता, अर्थमंत्री, अर्थ खातं त्यांच्याकडे होतं, सगळ्या सुव्यवस्था. उद्या त्याने 30 जूनपर्यंत कर्जमाफीची त्यांनी घोषणा केली होती का 30 अजितदादां म्हणा किंवा देवेंद्र फडणवीस म्हणा यांनी सरकारने हे केलं होतं बुवा का आम्ही त्याच्यावर काहीतरी व्यवस्था स्थापन करून आणि तुमची हे करू बुवा. तर पण मग असे असे नेता जर हरपले तर पुढची भवितव्य. आणि आज राष्ट्रवादीचा लय मोठा म्हणजे त्यांना पोकळी निर्माण झाली आहे एकदम राष्ट्रवादीची. राष्ट्रवादीसाठी नेताच राहिलेला नाही असं म्हणायला, कारण शरद पवार येतं, शरद पवार बी आज थकलेले आणि आज अजितदादा सगळी राष्ट्रवादीची भूमिका होती, ते बी आता हरपलेली आहे. आता राहिले कोण शेवटी आपले धनंजय मुंडे यांच्यावरच आता हे सगळे गोष्ट आता अवलंबून राहिलेली आहे या गोष्टीतून. आणि आणि एक कांद्याचे भाव तर याचे काय बोलण्यापासून म्हणजे आता विषयच नाही. 1011 1011 रुपये कांदे विकू राहिले, अवघड परिस्थिती आहे. आणि गोणीचे बाजार पाहायला गेलं तर 2 2100 2000च्या प्लसच गोणीचे बाजार झाले. तर केंद्रामध्येच आता केंद्र सरकारनेच आता याच्यावर दूर लक्ष द्यावा, कांद्याचे भाव कसे वाढवायचे, काय करायचं आहे, निर्यात कशी द्यायची, काय करायचे, हे केंद्र सरकारनेच आता स्थापन केलं पाहिजे, अशी आमची भूमिका आहे भाऊ.
म्हणजे या ठिकाणी त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलेलं आहे का राष्ट्रवादी एक प्रकारे जे आहे पोरकी झालेली आहे. महाराष्ट्राने एक उमदा नेता जो आहे हरवलेला आहे. त्याचप्रकारे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती जो आहे नेहमी जो आहे त्यांची प्रश्नांची शेतकऱ्यांच्या प्रश्नांची बाजू मांडणारा नेतासुद्धा हरपलेला आहे. परंतु त्याचबरोबर त्यांनी हे दुःख आणि सलसुद्धा बोलून दाखवलं का या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उत्पादित केलेल्या मालाला भावसुद्धा मिळवून देणारा नेता या महाराष्ट्रामध्ये तयार झाला पाहिजे. न्यूज loktantra 18साठी हितेश दाभाडेसह अय्यूब शहा, येवला.